कुरुक्षेत्र शांत होतं. युद्ध संपले होते. पण त्याचे पडसाद काळाच्या प्रत्येक स्पंदनात उमटत होते. एकेकाळी अभिमानाने भरलेला कुरुवंश आता नष्ट झाला होता. राजकीय छावणीत, दुःखी स्त्रियांच्या गर्दीत गांधारी निश्चल उभी होती. तिच्या डोळ्यांवर पट्टी तर होती, पण तिला हे रक्तरंजित वास्तव जाणवत होतं. तिच्या शंभर पुत्रांची राख तिच्या हृदयावर ओतली गेली होती. आणि तिच्यासमोर भगवान श्रीकृष्ण हे उभे होते. त्यांच्या दिव्य उपस्थितीत संपूर्ण वातावरण भारून गेलं होतं. पण गांधारीसाठी त्याची ही शांतता असहाय्य होती. तोच श्रीकृष्ण ज्याच्याकडे हे थांबवण्याचे सामर्थ्य होते. तोच श्रीकृष्ण ज्याने पांडवांना विजय मिळवून दिला, त्याने काहीच केले नाही. गांधारी रागात भगवान श्रीकृष्णाला म्हणाली, तू हे थांबवू शकला असतास कृष्ण. किमान माझा एकतरी पुत्र जिवंत राहिला असता. पण तू काहीच केले नाहीस. भगवान श्रीकृष्णाने हलकेच मान झुकवली. त्यांचा चेहरा अगम्य होता. हे युद्ध फक्त कर्म आणि धर्माच्या न्यायाने लढले गेले महाराणी. प्रत्येकाने आपल्या प्रारब्धाला सामोरे गेले. पण गांधारीला प्रारब्ध ऐकायचे नव्हते. तिचे मन दुःखाने आंधळे झाले होते. तिच्या ओठांवरून धगधगत्या शापाचे शब्द बाहेर पडले. गांधारी श्रीकृष्णाला म्हणाली, जसा माझा वंश माझ्यासमोर नष्ट झाला, तसेच तुझा यादव वंशसुद्धा नष्ट होईल कृष्णा. जसे मी माझ्या मुलांसाठी शोक करत आहे, तसेच तुझ्या यादवांच्या स्त्रिया शोक करतील. शत्रूच्या हाती नव्हे, तर तुझ्याच बांधवांच्या हातून तुझा वंश नष्ट होईल. आणि तू कृष्णा, तू एकटा परित्यक्त, दुर्लक्षित मृत्यूला सामोरे जाशील. क्षणभर संपूर्ण छावणी स्तब्ध झाली. जणू वाऱ्यालासुद्धा भीती वाटायला लागली होती. शेवटी शाप उच्चारला गेला होता. प्रारब्ध हे सुरू झालं होतं. हे सगळं ऐकून भगवान श्रीकृष्ण गप्प उभा राहिले. त्यांनी काहीच विरोध केला नाही, बचावसुद्धा केला नाही. ते फक्त हसले, कारण भगवान श्रीकृष्णाला हे सगळं होणार हे आधीपासूनच ठाऊक होते. वर्षे लोटली. द्वारका अद्याप वैभवशाली होती. यादव अभिमानाने वावरत होते. त्यांनी स्वतःला नियतीपेक्षा श्रेष्ठ समजलं होतं. पण अहंकारच नाशाचं बीज असतं. एका संध्याकाळी मद्यधुंद यादवांमध्ये भांडण सुरू झाले. साधी चेष्टा वादात बदलली, वाद अपमानात बदलला आणि मग तलवारी उपसल्या गेल्या. शेवटी शापाला जाग आलीच होती.
भाऊ भावांवर तुटून पडले, मित्र हे शत्रू झाले, पुत्रांनी पित्यांना ठार मारले. एकेकाळी शत्रूंचे सैन्य नष्ट करणारे यादव योद्धे आता एकमेकांचे रक्त सांडत होते. पहाटेपर्यंत एकही योद्धा उरला नव्हता आणि जणू लाज वाटावी तसा समुद्रात एक जोराची लाट आली आणि संपूर्ण द्वारका त्या लाटेत समावून गेली. भगवान श्रीकृष्णांनी हे थांबवलं नाही. ते फक्त पाहत राहिले, जसे ते एकेकाळी गांधारीच्या दुःखाकडे पाहत उभे होते तसेच. ते आता एकटेच राहिले होते. यादव वंश नष्ट झाला होता. भगवान श्रीकृष्ण एकटे वनात फिरत होते आणि एका मोठ्या वृक्षाच्या सावलीत एका शिकाऱ्याने त्यांना हरिण समजून बाण मारला. बाणाचा लोखंडी टोक त्यांच्या पायात घुसला. भगवान श्रीकृष्ण हसले, कारण शाप पूर्ण झाला होता. ते जमिनीवर कोसळले. डोळे उघडे ठेवून आकाशाकडे पाहतच राहिले. त्यांच्या डोळ्यात दुःख नव्हतं आणि पश्चातापसुद्धा नव्हता. प्रत्येक जीवन, प्रत्येक साम्राज्य, प्रत्येक देवताचाही शेवट असतो आणि शेवटच्या श्वासात भगवान श्रीकृष्णाचा विचार परत एका युद्धभूमीकडे गेला, एका मातेकडे सुद्धा गेला, जिच्या शब्दांनी प्रारब्धाची चाकं फिरवली गेली होती. गांधारीचा शाप लक्ष्यावर पोहोचला होता आणि नियतीने आपले काम खूपच चांगल्या प्रकारे पूर्ण केले होते. पुढे अजून काही वर्षांनी गांधारीसाठी अंधार नव्हता, तर केवळ निवड होता. विवाहाच्या दिवशी तिने स्वतःची डोळ्यांवर पट्टी बांधली होती. कुरुक्षेत्र युद्ध संपल्यानंतर काही वर्षांनी हस्तिनापूरच्या महालातून बाहेर पडताना तो अंधार अधिकच गडद वाटत होता. कुरुवंशाचा महान वारसा आता केवळ शून्यात विलीन झाला होता आणि त्या शून्यामध्ये तिच्या कानांना फक्त युद्धाच्या आठवणींचा प्रतिनिधी ऐकू येत होता. गांधारीसमोरचा मार्ग अज्ञात होता, पण तिच्या पावलात अजिबात चलबिचल नव्हती. तिच्या बाजूला तिचा पती वृद्ध धृतराष्ट्र काठीचा आधार घेत चालत होते. त्यांचे शरीर आता एकेकाळी सांभाळलेल्या राज्याचे ओझे उचलण्याइतके सक्षम राहिले नव्हते, कारण काळ जसा पुढे गेला तसे ते म्हातारे होत गेले. कुंती शांतपणे चालत होती. तिच्यासुद्धा मनात तिच्या पुत्रांच्या गमावण्याची वेदना होती आणि विदुर त्यांना मार्ग दाखवत होता. तो आधीच मनाने हे जग सोडून संन्यासी बनला होता. एकेकाळी महान सम्राट व सम्राज्ञी असलेल्या या चार व्यक्ती आता केवळ साधे संन्यासी झाले होते. वनवासाच्या दिशेने ते निघाले होते.
दिवस लोटले, आठवडेसुद्धा गेले. हस्तिनापूरच्या प्रशस्त राजमार्गांवरून चालत ते आता उग्र जंगलात पोहोचले. हिमालयाच्या दाट जंगलात एक लहानसा आश्रम त्यांचे घर बनले. सोने, रेशीम आणि वैभव यांची जागा आता मातीच्या झोपडीने घेतली होती. गांधारी, जी पूर्वी सेवकांनी वेढलेली असायची, आता स्वतः नदीतून पाणी भरू लागली. ती स्वतः जमिनीची सफाई करू लागली, फळं तोडून स्वयंपाक करू लागली. पण तिच्यासाठी हे काम अवघड नव्हते. तिला त्रास देणारी गोष्ट होती ती म्हणजे शांतता. राजकारणाचे कुजबूज, युद्धाच्या गर्जना, पुत्रांच्या हाका या सर्वांच्या जागी आता फक्त वाऱ्याचा आवाज आणि नदीचा आवाज होता. धृतराष्ट्रासाठी ही शांतता आणखीनच कठीण होती. रात्री तो अचानक उठायचा. आपला सिंहासन, आपली सत्ता, आपले पुत्र हे सगळे शोधायचा. पण आता त्याच्याजवळ काहीच उरले नव्हते. गांधारी त्याच्याजवळ जाऊन बसायची. त्याचा हात हातात घ्यायची आणि हळूच त्याला सांगायची, आपण फक्त महालच सोडला नाही, तर आपलं सगळं भूतकाळसुद्धा सोडलं आहे. कुंतीसुद्धा आपल्या दुःखात हरवलेली होती. कर्णाला पुत्र म्हणून स्वीकारण्याऐवजी तिने त्याला मृत्यूच्या दारात ढकलले होते. त्या अपराधी भावनेने तिला जखडून टाकले होते. एका संध्याकाळी नदीकाठी बसले असताना गांधारीने तिच्याशी संवाद साधला. गांधारी म्हणाली, आपण भूतकाळाला घट्ट धरून ठेवले आहे कुंती, पण तो आपल्याला कधीच मुक्त करत नाही. तेव्हा कुंतीने गांधारीकडे बघितले आणि विचारले, मग त्याला कसं सोडवायचं? गांधारीने काही क्षण उत्तर दिलं नाही. तिने पाण्यात हंडा बुडवला. थंड प्रवाह तिच्या बोटांना स्पर्श करून गेला आणि ती म्हणाली, आपण कधीच त्याचे स्वामी नव्हतो. ना आपल्या पुत्रांचे स्वामी होतो, ना आपल्या नशिबाचे. हळूहळू त्यांची दिनचर्या साध्या प्रार्थना आणि तपश्चर्येच्या मार्गावर स्थिर झाली. पण दुःख असे असते जे विसरता येत नव्हते. गांधारीला हे सर्व जाणवले होते. तिच्या पुत्रांच्या मृत्यूचे ओझे हलके झाले नव्हते, पण आता तिने त्याला अधिक शांततेने स्वीकारले होते. ऋतू बदलले आणि त्याचबरोबर त्यांची शरीरसुद्धा बदलली. धृतराष्ट्र आता खूपच अशक्त झाला होता. एका संध्याकाळी जेव्हा आकाश भगव्या रंगात रंगले होते आणि गांधारीला हाक मारली आणि म्हणाला, गांधारी, आता वेळ आली आहे. हे ऐकताच ती समजली आणि कुंतीसुद्धा समजली.
जंगलसुद्धा जणू या अंतिम क्षणाची तयारी करत होते. त्या रात्री धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती ध्यानस्थ बसले होते. समोरच्या जंगलात वणवा पेटत होता. गांधारीला आग जाणवली. तिच्या संवेदनांनी आधीच उष्णतेचा स्पर्श ओळखला होता. ती हलली नाही. या जगाने तिच्यापासून सर्व काही हिरावून घेतले होते. तिचे शंभर पुत्र, तिचे राज्य, तिची सत्ता, आता उरलेच काय होते? धृतराष्ट्रसुद्धा स्तब्ध बसला होता. एकेकाळी रेशीम वस्त्रांनी झाकलेले त्याचे शरीर आता केवळ एक भगवी वस्त्रे पांघरले होते. ज्याने आयुष्यभर अंधत्वात राज्य केले, तो आता पूर्ण शरणागती पत्करून बसलेला होता. कुंतीचे श्वास स्थिर होते. तिचा विचार कदाचित तिच्या पुत्रांसोबत त्याही पुढे गेला होता. ते जंगल जिथे त्यांनी वर्षानुवर्षे साधना केली, आज त्या त्याच जंगलाने त्यांचा शेवट लिहिला. हा एक अपघात नव्हता. ते सर्व काही नियतीने आधीच ठरवले होते. गांधारीला कर्माचा भार माहीत होता. तो तिने आयुष्यभर उचलला सुद्धा होता. तिने भगवान श्रीकृष्णाला शाप दिला, ज्यामुळे यादवांचा विनाश झाला. तिने असे पुत्र घडवले ज्यांनी अधर्माच्या वाटेवर पाऊल टाकले. तिने दुःख भोगले, पण तिने प्रायश्चित केले होते का? आता जळत्या लाकडांचा आवाज अधिकच मोठा झाला. धृतराष्ट्र अजूनसुद्धा शांत बसला होता. कदाचित तो आता सगळं स्पष्टपणे बघत होता. भूतकाळ, सत्य आणि जन्ममृत्यूच्या चक्राची अपरिहार्यता बघत होता. कुंती, जिने जन्मभर नियतीच्या खेळाचे ओझे वाहिले, ती देखील हलली नाही. तिने आपले भविष्य कबूल केले होते. आणि मग त्या आगीने त्यांना स्पर्श केला. दशकानंतर प्रथमच गांधारीने प्रकाश अनुभवला. तिच्या डोळ्यातून नव्हे, तर त्याही पुढे, एकदम खोल कुठेतरी. हे जळणं नाश नव्हतं, हे मुक्ती होतं. तिचा सारा भूतकाळ, युद्धाची वेदना, पुत्रांचा आक्रोश, सगळं त्या ज्वाळांमध्ये विलीन होत होतं. तिचे पाय जणू हलके झाले. ती वर चढू लागली. शरीराने नव्हे, तर आत्म्याने वर चढत होती. धृतराष्ट्र, जो जन्मभर अंध होता, आता मुक्त झाला. त्याला वेदना नव्हत्या, फक्त मोक्ष होता. कुंती, जिने जन्मभर आपल्या कर्माची फळे भोगली, तीसुद्धा आता मुक्त झाली. त्यांचे शरीर राखेत परिवर्तित होत गेले आणि त्यांचे आत्मे आगीच्या ज्वाळांतून वर आणि अधिक वर जात राहिले. जंगल, पर्वत, पृथ्वी हे सगळं मागे पडलं आणि मग एक तेजस्वी प्रकाश त्यांना वेढून गेला.
कुबेरलोकाचा तेजस्वी प्रकाश होता. स्वर्गातील वैभव, पवित्रता आणि कर्माचा संपूर्ण समतोल असलेला एक दैवी प्रकाश होता. ते आता वेदनांच्या पलीकडे होते, अधर्माच्या भारापासून मुक्त झाले होते. प्रारब्धाच्या चक्राची पूर्णता शेवटी झाली होती. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट सेक्शनमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.